हत्ती चले बजार कुत्ते भोके हजार. तटकरे साहेब हत्ती आहे, तुम्ही मोठे असल्याचा आव आणता. भरतभाई भगत थोरवेंना केले लक्ष. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर महाड इथं मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अभिष्ट चिंतन सभेत कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जोरदार टीका केली होती. टीकेचं उत्तर शोध देण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा नेते भरतभाई भगत यांनी थोरवेंना लक्ष करत तटकरे साहेबांची उंची थोरवे तुम्हाला गाठता येणार नाही. महेंद्र थोरवे तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे नाहीच, पण तुम्ही मोठे असल्याचा आव आणता, ते हत्ती आहेत. मराठीत म्हण सांगून थोरवे यांची भरतभाई भगत यांची खिल्ली उडवत आगरी समाजाच्या तरुणांची या थोरवेंनी वाट लावली. शासकीय जमीन खरेदी करणे या पाठीमागे मोठा गॉडफादर आहे आणि त्यात नक्कीच आमदार महेंद्र थोरवे असतील, असा आरोप भगत यांनी केलाय. पोलीस यंत्रणेनं सखोल पद्धतीनं तपास करावा, खरा गुन्हेगार नक्कीच समोर येईल. पाहूया काय म्हणाले राष्ट्रवादीचे भरत भगत.
पावन झाली आहे. तशीच ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अतिशय समतेच्या त्या आंदोलनाच्यामुळे पवित्र झाली आहे. त्या महेंद्र थोरवेला बाबासाहेबांचं नाव घेताना परवा लाज वाटली होती का, हा माझा महेंद्रला प्रश्न आहे. महेंद्र खऱ्या अर्थाने खूप जातीवादी आहे. कसा जातीवादी? आज कर्जत तालुक्यात सुद्धा परिस्थिती अशी आहे की आगरी समाजामध्ये होतकरी पोरं तयार होत आहेत. मग आमचा माधुरीचा संकेत असेल, तुमचा ओंकारपाड्याचा अमर मिसाळ असेल, आमचे सुरेश टोकरे असतील. काय केलं महेंद्र तू त्यांचं रे? तू काय केलं त्यांना? धंदा लावून त्यांचं आयुष्य बर्बाद केलं. माझं तर म्हणणं आहे, हे सगळं तो महेंद्रानेच केलं असेल. हे अमर बिमर ही प्यादी आहे. प्रशासनाने खऱ्या अर्थाने त्या न्हावाशेवाचं प्रकरण तपासलं पाहिजे. एक शासकीय जमीन आहे, शासकीय जमिनीचा सातबारा बनतो, हे not a joke. शासकीय जमिनीचा सातबारा हा कुठलाही सर्वसामान्य माणूस बनवू शकत नाही. त्याच्या पाठीमागे फार मोठा राजकीय वर्ग असल्याशिवाय या गोष्टी घडत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी महेंद्र करत करत चाललाय. महेंद्रला माझा प्रश्न आहे, मी आता हे दुसऱ्यांदा या ठिकाणी विचारतो. आमच्या ह्या गल्लीमध्ये एका बाईचा मर्डर झाला, महेंद्र कुणी केला रे तो? महेंद्र, पळसदरीच्या तलावामध्ये बाईचं टाकलेलं प्रेत कुणी मारलं? तर बाईला कुणी मारलं? पोलीस खात्याचे अधिकारी याच्याकडे काय लक्ष देत नाहीत? सर्वसामान्य माणसाने थोडीशी चुकी केली की त्याच्या घरी 20 वेळा पोलीस पाठवता. मग माझ्या कर्जतच्या पोलिसांना आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझा प्रश्न आहे की या ठिकाणी झालेले जे दोन खून आहेत, या खुनांना कधी वाचा फोडणार आहात तुम्ही? कधी त्याची चौकशी होणार आहे? खरा गुन्हेगार कधी सापडणार आहे? कुणी असू द्या ना त्याच्या पाठीमागे. या इकडे एक सायकलची चोरी झाली होती, त्या बिल्डिंगचं नाव मला सांगता येणार नाही. पोलिसांनी तपास करताना त्या ठिकाणी सीसीटीव्ही पाहिले, ते रात्री 2:30-3चे पोलीस सीसीटीव्ही हे पोलीस कधी लोकांच्यासाठी प्रसिद्ध करतील? कोण होता रात्री त्या बिल्डिंगमध्ये आणि कशासाठी त्या ठिकाणी होता तो? या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उहापोह होणं खऱ्या अर्थाने गरज आहे. मी तर भाऊ आपल्याला सांगेन, महेंद्र नावाचा दिवा आता विझायची वेळ आली. दिवा विझायला.